नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. एकनाथ शिंदेने शिवसेनेत बंडखोरी केली आणि त्यांनी काही आमदारांसोबत ते भाजपसोबत ते गेले. पण हे सरकार स्थापन होण्याआधी जे आमदार उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेच्या सोबत गेले होते त्यांना 50-50 कोटी रुपये भाजपकडून दिले गेल्याची चर्चा रंगली होती आणि 50 खोके एकदम ओके अशा घोषणा सुद्धा अनेक वेळेस आपल्या समोर आल्या. पण या आरोपामध्ये कोणतंही तथ्य नाही असं शिंदे गटाकडून तसेच भाजपकडून वारंवार सांगण्यात आलं. विशेष म्हणजे भाजपवरती असे आरोप झाले होते की भाजपने वेगवेगळ्या राज्यामधील वेगवेगळ्या पक्षातील जे आमदार आहेत ते पैसे देऊन खरेदी केले आणि हीच गोष्ट आता काहीशी खरी होताना दिसत आहे. नुकतंच मुंबई महानगरपालिकेने कसे फक्त सत्ताधारी आमदारांनाच निधी वाटप केला ही बातमी समोर आली होती आणि आता लगेच दुसरी एक बातमी समोर आलेली आहे. त्याच्यामधून मुंबईमधील जे 30 नगरसेवक आहेत जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून तसेच राष्ट्रवादी काँग्रेस याच्यामधून शिंदे गटाकडे गेलेले आहेत, त्यांना 15 दिवसाच्या आतच प्रत्येकी 5 कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. म्हणजे एकूण 150 कोटी रुपये त्यांना वाटप करण्यात आलेले आहेत. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई महानगरपालिकेतील जे उरलेले नगरसेवक आहेत जे इतर पक्षातील आहेत त्यांना 1 रुपया निधी सुद्धा वाटप करण्यात आलेला नाही. म्हणजे एक प्रकारे सरळ हा मेसेजच देण्यात आलेला आहे की आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पैसे देऊ, अन्यथा तुम्हाला कोणतेही पैसे मिळणार नाही. ही गोष्ट माहितीच्या अधिकारामध्ये the Indian express या वृत्तपत्राने उघड केलेली आहे. त्यामुळे आता परत एकदा भाजप आणि शिंदे गटाचा खरा चेहरा समोर आलेला आहे. भाजप कशा प्रकारे पैशाचा वापर करून सत्ता पालट करत आहे हे आता समोर आलेलं आहे. देशाच्या लोकशाहीसाठी अतिशय घातक पायंडा भाजपने देशामध्ये पाडलेला आहे. तर ही होती महत्त्वाची बातमी. तुमचा या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.